बातमी 100 कोटींच्या वसुली प्रकरणासंदर्भात वाझेच्या जामीन अर्जावरती मुंबईमध्ये उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. सर्व आरोपी जामिनावर आहेत, केवळ मीच का तुरुंगात असा सवाल याचिकेमधून सचिन वाझेने उपस्थित केलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, काय अधिकचा तपशील आहे?
जाणू आपण बघू शकतो की बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी जामीन अर्जावर आज मुंबई उच्च न्यायालयात जे आहे सुनावणी पार पडणार आहे. सचिन वाझे यांचं असं म्हणणं आहे की सर्व आरोपी जे आहेत ते जामिनावर आहेत, पण मात्र मी का नाही असा त्यांचा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या संबंधित भ्रष्टाचाराच्या प्रकरणात ते सध्या अटकेत आहेत आणि अनेक महिने झालेले आहेत, अनेक वर्ष झालेले आहेत ते सध्या अटकेत आहेत आणि मात्र त्यांना जामीन जो आहे तो मिळत नाहीये, कारण सर्व आरोपी जे आहेत ते अटकेत आहेत, त्यांना जे आहे जामीन मिळालेली आहे. त्यामुळे असा त्यांनी प्रश्न उपस्थित करून जे आहे न्यायालयामध्ये त्यांनी आता धाव घेतलेली आहे आणि याच्यावर सुनावणी होणार आहे.
जी
त्यांना जामीन मंजूर होतो का की नेमकं पुन्हा त्यांना तुरुंगवासच कायम राहतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.